घरी कोणी नसल्याची संधी साधून अज्ञात चोरट्यांनी कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील दोन सदनिका फोडल्यात. या घरफोडीमध्ये चोरट्यांनी दोन्ही घरातील तेवीस हजार रुपये रोख आणि सहा तोळे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल चोरून नेलाय. अनिकेत मोटे आणि महादेव कांबळे असं चोरी झालेल्या घरमालकांचं नाव आहे. या प्रकरणी अनिकेत मोटे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी अनिकेत मोटे यांच्या सुट्ट्या असल्यानं ते कुटुंबासोबत मूळगावी गेले होते. गावाकडील कामे आटोपून मोटे हे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास कदमवाक वस्तीतील घरी पोहोचले तेव्हा घराला लावलेलं कुलूप त्यांना दिसलं नाही, तर त्यांना घरातील दुसरे लहान कुलूप अडकवलेले दिसले. फिर्यादी हे तात्काळ घरात गेले. त्यांना घरातील बेडरूममधील कपाटात ठेवलेले साहित्य अस्ताव्यस्त पडलेले दिसले, तर कपाट उचकटलेल्या अवस्थेत आढळून आले. अनिकेत मोटे यांनी कपाट उघडून पाहिलं असता त्यांनी कपाटात ठेवलेले सहा तोळे सोन्याचे दागिने आणि अठरा हजार रुपयांची रोकड आढळून आली नाही. दुसऱ्या घटनेत महादेव कांबळे हे फिरण्यासाठी कोल्हापूर येथे त्यांच्या कुटुंबासोबत गेले होते. चोरट्यांनी त्यांच्या घरातील अर्धा तोळा सोन्याची अंगठी आणि पाच हजार रुपये रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेलाय. या दोन्ही घरफोडीमध्ये चोरट्यांनी रोख रकमेसह चालू बाजार भावाप्रमाणे सुमारे सहा लाखांचे सोन्याचे दागिने चोरून नेले. या प्रकरणी महादेव कांबळे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.